Chandrapur जिल्ह्यात सध्या पावसानं विश्रांती घेतली आहे. मात्र गोसेखुर्द धरणामधून विसर्ग आता सुरू करण्यात आलाय, त्यामुळे पूरस्थिती ही कायम आहे. जिल्ह्यातल्या वैनगंगा नदीकाठच्या दहा गावांना या पुराचा फटका बसलाय. Brahmapuri उपविभागात गेल्या चोवीस तासात शंभर मिलीमीटरहून अधिक पाऊस पडलाय आणि त्यामुळे अनेक मार्ग आता बंद झालेले आहेत. दरम्यान प्रशासनाकडून तालुक्यातल्या शाळांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. Chandrapur जिल्ह्यातल्या पावसाची ही परिस्थिती आपण पाहतोय. सध्या पावसानं जरी विश्रांती घेतलेली असली तरी जिल्ह्यातल्या वैनगंगा नदीकाठच्या दहा गावांना पुराचा फटका बसलेला आहे. गोसेखुर्द धरणामधून विसर्ग सुरू आहे, त्यामुळे पूरस्थिती अजूनही कायम आहे आणि त्यामुळेच प्रशासनानं सतर्क राहून इथल्या शाळांना आज सुट्टी दिलेली आहे. Brahmapuri उपविभागात गेल्या चोवीस तासात शंभर मिलीमीटरहून अधिक पाऊस पडलाय आणि या सगळ्या परिसरातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आशिष अंबाडे यांनी.
Chandrapur जिल्ह्यात गेले तीन दिवस पावसाची झड सुरू आहे आणि जिल्ह्यात साधारण वार्षिक सरासरीच्या एकूण तीस टक्के पाऊस एवढा नोंदवला गेला आहे. आपण बघू शकतो माझ्या मागे Chandrapur जिल्ह्यातल्या Brahmapuri शहराजवळ भूती नाल्याचा हा परिसर आहे आणि भूती नाल्याला आलेल्या पुरामुळे इथली वाहतूक ठप्प झाली आहे. इथून पुढे गडचिरोलीला जाणारा, वडसा इथं जाणारा मार्ग ठप्प झाला आहे. गेले तीन दिवसांपासून हा मार्ग ठप्प आहे आणि अशा पद्धतीनं वैनगंगा नदीमध्ये जो गोसीखुर्द धरणाचा विसर्ग सुरू आहे त्यामुळे या संपूर्ण वैनगंगा नदीच्या उपनद्या असतील किंवा नाले असतील यांना पूर आलेला आहे आणि त्याच्यामुळे विविध ठिकाणी मार्ग ठप्प झालेले आहेत. वैनगंगा नदीला आलेल्या पुरामुळे दहा गावं बाधित झालेली आहेत. काही गावांमध्ये प्रशासनानं मदत पोहोचवली आहे आणि या पुढच्या काळामध्ये समजा विसर्ग वाढला तर परिस्थिती आणखी भीषण होऊ शकते. पण सध्या तरी साधारण गेले दहा तास पावसानं थोडी विश्रांती दिली आहे, त्यामुळे प्रशासनानं असो किंवा ग्रामस्थांनी असो दिलासा मिळाला आहे. आशिष अंबाडे, झी मीडिया, भोतीनाला, Brahmapuri, Chandrapur.